महाराष्ट्राचा पालन करून आपण सर्वांचं स्वागत करतो आजच्या पत्रकार परिषदे उपस्थित आमचे ज्येष्ठ नेते आमचे ज्येष्ठ बंधू किरवट विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार मंगली हेरामजी आमचे दुसरे सहकारी आमदार मोदय पत्रकार परिषदेसाठी आपण त्याच्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत केलेलं आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागाने कृती आळाखाळा बोलवून शेवटचा माणूस शेवटचं कुटुंब शेवटचा व्यक्ती केंद्रबिंदू समजून शंभर दिवसामध्ये गरिबाचं कल्याणासह विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी करावं अशा प्रकारचा संकल्प घेऊन मुख्यमंत्री झाल्यानंतर मला या महाराष्ट्राचा आदिवासी विकास विभागाचा मंत्री म्हणून संधी दिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकूण तेरा जिल्हे अंतर्गत आहे एकोणसाठ तालुके आहे संपूर्ण याच्यामध्ये माझा प्रवास सुरू आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संकल्पनातून निर्माण झालेल्या शंभर दिवसाचा कृती आराखड्याची अंमलबजावणी आदिवासी विभागाच्या माध्यमातून व्हावं हा उद्देश आणि उद्दिष्ट समोर घेऊन सातत्याने निर्मितपणे प्रवास सुरू असल्यामुळे आमचा एकच उद्देश शासकीय आदिवासी आश्रम शाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत आणि व वस्तीपुरामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं हित जोपासण्यासाठी दिनांक सात तारखेला मागच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चारशे सत्त्याण्णव आश्रम शाळेमध्ये सचिव मंत्री व सर्व आय एस अधिकारी एक दिवस मुक्काम शासकीय आदिवासी शाळेमध्ये हा संकल्प घेऊन आम्ही प्रवास केला ते अतिशय आम्हाला सर्वांनी सहकार्य केलं कारण विद्यार्थी केंद्रबिंदू समजून आम्ही विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावं अशा प्रकारचा प्रत्येक प्रकल्पस्तरीवर स्तरावर आढावा आणि लाभाद्याशी संवाद आणि हिज अशा प्रकारचं आयोजित नियोजित कार्यक्रम असतात मी प्रामाणिकपणे सांगतो आमची भविष्यातली पेसा अंतर्गत नोकर भरती असो अंतर्गत काही अनिवृत्त आली असेल तो प्रश्न सोडवण्याबाबत असेल विद्यार्थ्यांचा डीबीटीचा प्रश्न असेल पासून वंचित असणारा विद्यार्थी असो अनेक विद्यार्थ्यांना वस्तीगृहामध्ये किंवा आश्रम जर प्रवेश मिळाला नसेल भविष्यामध्ये एकही विद्यार्थी <coughs> वस्तीगृहामध्ये प्रवेश मिळाला नाही अशा प्रकारची तक्रार घेणार नाही अशा प्रकारचा आम्ही आदिवासी विभागाच्या माध्यमातून पृथ्वी हरा बनवलेला आहे प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला वस्तुगृहामध्ये राहण्याची सोय उपलब्ध झाली पाहिजे अशा प्रकारचा आमचा संकल्प असल्यामुळे मी इच्छितोच बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करणे विद्यार्थी केंद्रबिंदू म्हणून अध्ययन आणि अध्यपन येण्या अध्ययन आणि अध्यपन येणाऱ्या जे अडचणी आहे ते दूर करणे आमचा मुलगा जनजाती परिवारातला मुलगा क्रीडा क्षेत्रात सुद्धा अतिशय प्रावीण्य प्राप्त करणार असल्यामुळे अनेक ठिकाणी आम्ही क्रीडा संकुल किंवा क्रीडा अॅकॅडमीत कशी निर्माण होईल हा सुद्धा आमचा संकल्प आहे त्यामुळे अशा प्रकारचं आयोजन नियोजन असल्यामुळे याबाबत आपल्याशी संवाद आणि दूस साधण्याची संधी मिळाली मनापासून तुमचं कौतुक करतो धन्यवाद देतो किनवट तालुक्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आदिवासी महिला आणि आदिवासी पुरुषावर जो कोणी अन्याय करण्याचे प्रयत्न करेल या महाराष्ट्राचा आदिवासी समाज कदापि सहन करणार नाही अशा प्रकारचा या ठिकाणी चेतना आणि ओढून घेण्यासाठी मी आलेला आहे आमची मुलगी असो आमचा मुलगा असो यांच्याबाबत अन्याय करण्याची मानसिकता आणि प्रवृत्ती निर्माण होणार नाही अशा प्रकारचा संदेश आमचे दोन्ही च्या सोबत राहून मनापासून आम्हाला धन्यवाद घेतो खूप धन्यवाद